नानांचे बाहेरगावी जाणे वाढले होते. घरात दोन दोन सुंदर बायका असून सुद्धा नाना बाहेर जलसा पार्टीतल्या एका शालन नावाच्या बाईच्या नादाला लागले होते. त्यामुळे आई सारखी काळजी करत राहायची. सगळ्यांचा राग किशोरवर काढायची. नाना घरी आल्यावर सुद्धा आईशी बोलत नव्हते. आता तर जलसा पार्टी सोनपेठलाच आली होती. नाना रात्रंदिवस पार्टीतच राहत होते. घरातल्या एक एक वस्तू विकून ते पैसे त्या बाईवर उडवत होते. आईला हे सगळे सहन न झाल्याने एके दिवशी नानांना रंगेहात पकडण्यासाठी ती किशोर आणि जयाला घेऊन पार्टीत यायला निघाली. ही गोष्ट कोणीतरी नानांच्या कानावर घातली. तसेच नाना पार्टीतून निघाले आणि दुसऱ्या रस्त्याने या तिघांच्या आधी घरी येऊन त्यांची वाट बघत बसले. आणि जसेच हे तिघे आले तसे इतक्या रात्रीचे बाहेर गेले म्हणून ओरडू लागले. त्या दिवशी आईला विटाळ असल्याने नानांनी जयाला तिचे डोळे पांढरे होईपर्यंत मारले. ते बघून आईने नानांचा गळा पकडला. तसे नानांनी आईला सुद्धा मारायला सुरुवात केली. ते पाहून किशोर बाहेर दगड आणायला निघाला तर नानांनी त्यालाही पकडून खूप मारले. नंतर आईला विटाळ असून सुद्धा नानांनी घरातले सगळे देव आणले आणि आईच्या अंगावर फेकून मारले. आई गप्प बसून रडत होती. आई नानांना म्हणाली, दहा बारा वर्ष झाली मला इथे आणून, एका साध्या पत्र्याच्या खोलीत मला ठेवले आहे. साधी शेती सुद्धा घेऊन दिली नाहीये आणि वर माझे सगळे सोन्याचे दागिने तुम्ही घेऊन टाकले. आधी माझे सगळे नीट करा, माझ्या पोटाला भाकरी द्या आणि मग कुठे बाहेर जायचे ते जा. नाना म्हणाले, तुला दुसरा बघ, तू आता जाऊ शकतेस, मी तुला अडवलं नाहीये. समाजाची पर्वा न करता आई बापाला एवढेच नाही तर पोटच्या गोळ्याला सोडून आई नानांच्या बरोबर इथे आली होती. संपूर्ण आयुष्य तिने नानांना वाहिले होते. त्यामुळे तिला नानांचे हे बोलणे सहन झाले नाही आणि ती त्यांच्या अंगावर धावून गेली. तसे नानांनी पुन्हा तिला मारले. रात्रीच्या दीड वाजता आई जीव देण्यासाठी नदीकडे धावू लागली. मुलं सुद्धा तिच्या मागे पळत गेली. ती उडी मारणार इतक्यात मुलांनी तिला मागे खेचले. किशोर म्हणाला, आमचा सांभाळ करता येत नाही तर आम्हाला जन्म तरी कशाला दिलास? सगळे पुन्हा घरी आले. आईने गावातल्या प्रतिष्ठित मंडळींना नानांना समजवायला सांगितले, पण सगळा गावच नानांना घाबरत असल्याने कोणीही मध्ये पडले नाही. आता आई पुढे तिथेच राहण्याशिवाय काही पर्याय नव्हता, कारण जाऊन जाऊन ती कुठे जाणार होती? आणि गेली जरी असती तरी नाचणारी नसल्यामुळे समाज हिनेच काहीतरी लफडं केलं असेल म्हणून हिला घराबाहेर काढले असे स्वतःच ठरवून मोकळा झाला असता. आई पुढे आता मोठा प्रश्न पडला होता की आता कुठे जायचे आणि मुलांना कसे सांभाळायचे. नानांचे मधून मधून मारणे सुरूच होते. किशोरला त्यांचा खूप राग यायचा. एके दिवशी तर तो नानांना मारून टाकायलाच निघाला, पण त्याच्या आईने त्याला थांबवले.
आता जलसा पार्टी सोनपेठहून निघून गेली होती. नाना दुसऱ्या गावी गेले होते, ते आठ दिवस झाले तरी आले नव्हते. जया काळजीने वाळली होती. आईला काही विचारले तरी ती काहीच उत्तर देत नव्हती. शेवटी जयाने पत्र लिहून तिच्या आईला, सुशीला मावशीला बोलावून घेतले. सुशीला मावशी आली. घरात स्वयंपाक करायला काहीच नव्हते. तांदूळ नव्हते, स्टोव्हमध्ये रॉकेल नव्हते, लाकडं सुद्धा नव्हती. सुशीला मावशीने दिलेल्या पैशातून किशोरने तांदूळ आणले. चिपाड घालून चूल पेटवली. सुशीला मावशीने खिचडी शिजायला टाकली. आई नुसतीच रडत होती आणि सुशीला मावशी आईला बडबडत होती. म्हणत होती, मी असते तर असे कुत्र्यासारखे जीवन जगण्यापेक्षा जीव दिला असता. थोड्या वेळाने नाना आले आणि त्यांनी किशोरला साबुदाणा आणून खलबत्त्यात कुटायला लावला. मावशी किशोरचे चाललेले हाल बघत होती. इथे पण त्याला कुत्र्यासारखे जगावे लागते हे बघून तिला वाईट वाटले. जयाचा इथे छळ झाल्याने नेरल्याला परत जाताना मावशी तिला घेऊन गेली. गावातल्या प्रतिष्ठित लोकांकडे आईने मदत मागून सुद्धा कोणीही तिच्या मदतीला आले नव्हते. म्हणून आई आणि किशोर परभणीला खासदार रामराव लोणीकर, ज्यांनी आईला शैलूला पार्टीत असताना बहीण मानले होते, त्यांच्याकडे गेले. आई बरोबरच्याच नागिन मावशीला शैलूला नाचत असताना रामराव लोणीकरांनी त्यांच्याजवळ ठेवून घेतले होते. नागिन मावशी नाच गाणे बंद करून त्यांच्याबरोबर संसार करत होती. पुढे त्यांना तीन मुले, किशोर, राजू, मोहन आणि एक मुलगी झाली. आईची आणि या नागिन मावशीची चांगली ओळख असल्याने आईने त्यांना घरची सगळी परिस्थिती सांगितली. आई आणि किशोर परभणीहून परत घरी आल्यावर बघतात तर दीपक गप्प गप्प होता. कोणाशी बोलत नव्हता. त्याचा चेहरा कोमेजला होता. नाना गावाला गेले होते. आईने दीपकला आंघोळ घालण्यासाठी त्याचे कपडे काढले तर त्याच्या अंगावरची कातडी निघाली होती. हिरवी पिवळी झाली होती. रक्त साकाळले होते. शेजारच्या बायकांकडून आईला समजले की नानांनी दीपकला खूप मारले होते, पण त्याला सोडवायला कोणीही गेले नव्हते. ते ऐकून आणि दीपकची अवस्था पाहून आई आणि किशोर रडू लागले. उन्हाळ्याचे दिवस होते. नाना गावावरून आले होते. आईचे सोमवारचे व्रत होते. ती दर सोमवारी नानांचे पाय एका ताटात ठेवून गंगेच्या पाण्याने धुवायची, हळद कुंकू लावून पूजा करायची आणि मग ते पाय धुतलेले पाणी प्यायची. त्या दिवशी सोमवार असल्याने आई ताट आणि गंगेच्या पाण्याचा तांब्या घेऊन आली, पण नानांनी लाथेने सगळे उडवून दिले. पुन्हा आई आणि नानांची भांडणे झाली. नाना पहिल्या बायकोच्या घरी झोपायला गेले. इथे आई रडत होती आणि देवाचा धावा करत होती. इतक्यात नाना धावतच आईकडे आले. ते खूप घाबरलेले होते. ते म्हणाले की ते जिथे झोपले होते तिथे लाल साप फणा काढून बसला आहे. दोन चार वेळा त्याने कागदावर फणा मारला. आई त्या खोलीत गेली. तिने नागाचे दर्शन घेतले.
नागाने फणा खाली केला आणि तितक्यात नारायण मामा नाग पकडणाऱ्या माणसाला घेऊन आला आणि ते नागाला घेऊन गेले. त्या दिवसानंतर नानांनी आईला कधीच मारले नाही. एवढेच नाही तर त्यांनी जलसा पार्टीत जायचे सुद्धा बंद केले. त्यांच्या पत्ते खेळण्याच्या नादामुळे त्यांना खूप कर्ज झाले होते. ते आईला म्हणाले की इकडचे शेत विकतो आणि दुसरे घेऊन देतो. त्यांनी शेत विकले आणि आलेले पैसे कपाटात ठेवले. नगरपालिकेच्या निवडणुका आल्या होत्या. नाना नगरपालिकेचे मेंबर होते, पण त्यांनी काहीच काम केले नसल्याने मतदार नाराज होते. त्यामुळे आई आणि किशोर सोडले तर नानांचा प्रचार करायला कोणीही फिरत नव्हते. स्वतः नाना सुद्धा फिरत नव्हते. नानांच्या विरोधात प्रचार करण्यासाठी मोठमोठे नेते वॉर्डमध्ये फिरत होते. मतदान झाले. मतमोजणी सुरू झाली. आई देवाजवळ प्रार्थना करत होती. मतमोजणी पूर्ण झाली. नानांचे विरोधक म्हणजेच भाजपाचे उमेदवार विश्वनाथ बनसोडे आणि काँग्रेसचे उमेदवार नाना यांना सारखी मतं पडली होती. आता छापा काट्यावर कोण जिंकणार ते ठरवणार होते आणि त्यात नाना जिंकले. पळतच सर्व माणसे घरी आली. नानांनी आईला फुलांचा हार घातला. आईमुळेच ते निवडणूक जिंकले, त्यांची अब्रू राखली गेली असा त्यांचा ठाम विश्वास बसला. कपाटातले पैसे संपत असल्यामुळे आईला काळजी वाटत होती. ती नानांना म्हणाली, मला काही देऊ नका, हवं तर माझं सोनं सुद्धा घ्या, पण एखादी शेती विकत घ्या. त्याच दरम्यान देशमुखांची जमीन विकायला काढली होती. बरेच जण ती शेती घेण्यासाठी प्रयत्न करत होते. आईने देशमुखांकडे जाऊन रडतच घरातली सगळी परिस्थिती त्यांना सांगितली. देशमुखांनी आईला शब्द दिला की ते ही जमीन तिलाच देतील आणि त्याप्रमाणे आईच्या नावावर सहा एकर आणि किशोरच्या नावावर सहा एकर अशी जमीन देशमुखांनी केली. यामुळे नानांचा अजूनच आई आणि किशोरवर विश्वास बसला. किशोर आता नववीत होता. त्याला अभ्यासाला अजिबात वेळ मिळत नव्हता, कारण त्याला पिठाच्या गिरणीवर बसावे लागायचे. तो शाळेत गेला की आई गिरणीचे काम पाहायची आणि शाळेतून आल्यावर पुन्हा किशोर काम पाहायचा. कधी कधी रात्री बारा वाजता सुद्धा लोक दळण घ्यायला यायचे. ते सगळे आवरून किशोर झोपतोय न झोपतोय तेच रात्री दोन पर्यंत नाना क्लब मधून पत्ते खेळून यायचे. त्यांच्यासाठी दार सुद्धा किशोरलाच उघडावे लागायचे. आई विटाळशी असली की घरातली सगळी कामे, स्वयंपाक किशोरला करावा लागायचा. बऱ्याच वेळेला या कामांमुळे त्याला शाळा बुडवावी लागत होती. दीपकला खाण्यासाठी आंबा, खारीक, पेरू असे काही ना काही आणावे लागत होते, पण नानांना चोरून आई त्याला खाऊ देत होती. दीपक मात्र कधीच किशोरला खायला देत नव्हता. आई सुद्धा दीपकचे खाऊन उरले तर किशोरला द्यायची. एके दिवशी किशोर दीपकसाठी सफरचंद घेऊन येत असताना त्याला ते खाण्याची इच्छा झाली. किशोरने पिशवीतून एक सफरचंद काढले आणि नेमके ते दीपकने पाहिले. किशोरने लगेच ते सफरचंद पिशवीत ठेवून दिले. ही गोष्ट दीपकने आईला सांगितल्यावर आईने किशोरला खूप मारले आणि मग दीपकचे खाऊन उरलेले सफरचंद ती किशोरला देऊ लागली. किशोरने नको म्हणताच आई रागवली. म्हणाली, खातोस की घालू डोळ्यात चटणी? किशोरने ते उष्ट सफरचंद खायला सुरुवात केली तशी दारावर थाप पडली. नाना आले होते. आई घाबरली. तिने किशोरला सफरचंद पटकन खाऊन संपवायला सांगितले, पण सफरचंद संपले नाही. नाना आत येताच किशोरने ते सफरचंद तोंडात कोंबले. त्याच्या डोळ्यात पाणी येऊ लागले. त्याचा श्वास कोंडू लागला आणि नानांना किशोर सफरचंद खात असल्याचे दिसले. त्यांनी आई बरोबर भांडायला सुरुवात केली. रोज रोज गिरणीचे आलेले पैसे असेच उधळत असाल, असे ते म्हणाले. त्यांनी किशोरला गिरणीचा हिशोब मागितला आणि नेमका त्याच दिवशी किशोरने हिशोब लिहिला नव्हता. नानांनी त्याला हंटरने खूप मारले. किशोरचे डोके फुटले. आजूबाजूची माणसे किशोरला कोणीतरी सोडवा, नाहीतर तो मरून जाईल असे म्हणत होती. पण किशोरला सोडवायला मात्र कोणीही येत नव्हते. त्या दिवशी घरात कोणीही जेवले नाही. किशोरची नववीची परीक्षा संपली आणि इथल्या त्रासाला कंटाळून तो कोणालाही न सांगता गिरणीत जमलेले पैसे घेऊन नेरल्याला पळून गेला. तिथून रंभा मावशी बरोबर बार्शीला रसिक थिएटरला पार्टीत आला. तिथे त्याला कसलीही कामे करावी लागत होती. नाच बघण्यासाठी जमलेल्या माणसांसाठी दारूच्या बाटल्या आण, सिगारेट आण, अंग दाबून दे, मालिश करून दे. शिवाय बायकांचीही कामे त्याला करावी लागत होती. कुणाला गजरा आणून दे, कुणाला पिना पावडर आणून दे, तर कुणाच्या वेण्या घाल. तिथेच बब्या नावाच्या मुलाशी किशोरची मैत्री जमली. किशोर त्याचे दुःख त्या बब्याला सांगायचा. हा बब्या विचित्र उद्योगाला लागला होता. तो कुंटणखान्यात काम करत होता. किशोरला पैशांची गरज होती म्हणून एके दिवशी बब्या किशोरला घेऊन कुंटणखान्यात गेला. बब्या गिऱ्हाईकांना पटवून वेश्येकडे घेऊन जायचा आणि त्या बदल्यात त्याला कमिशन मिळायचे. किशोरला सुद्धा त्याने त्या कामाला लावले. किशोर गाडीतून माणसे आली की त्यांच्याजवळ जायचा. गोड बोलून त्यांना बायकांजवळ घेऊन यायचा. मग ती माणसे त्यांना जी बाई आवडेल तिला घेऊन खोलीत जायचे. खोलीतल्या गाद्या साफ करण्याचे काम सुद्धा किशोरला करावे लागत होते. तिथेच हमीदा नावाच्या एका मुलीशी त्याची ओळख झाली. हमीदाला किशोर आवडायचा. किशोरबद्दल सगळे कळल्यावर ती किशोरला म्हणाली, मी धंदा करून तुला शिकवीन, आपण इथून पळून जाऊ. त्या दोघांनी पळून जायचे ठरवले.